नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mr.Bagwan आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत आयुष्मान योजना कार्ड मोबाईलद्वारे कसे काढावे. या आयुष्मान योजना कार्डचा सर्व लोकांना 5 लाखापर्यंत मोफत उपचार भेटत असतो. त्यामुळे घर बसल्या बसल्या आपण मोबाईलमधून हा कार्ड कसा काढावा याबद्दल माहिती जाणून घेऊया. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन आयुष्यमान ॲप हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करावे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर ते ओपन करा. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशी एक विंडो ओपन होईल. त्यामध्ये खाली आल्यानंतर ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक करावे. पुढे अशी विंडो एक ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक बेनिफिशरी आणि दुसरा ऑपरेटर. तर आपण बेनिफिशरी आहोत, आपल्याला आपला कार्ड स्वतःचा काढायचा आहे, त्याच्यामुळे बेनिफिशरी या बटनावरती क्लिक करून हा कॅप्चा या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. हा कॅप्चा टाकल्यानंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो नंबर या ठिकाणी आपण टाकून तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय करून घ्या. अशा प्रकारे एक OTP आपल्याला भेटेल आणि तो OTP या ठिकाणी आपण टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर सर्च फॉर बेनिफिशरी असा ऑप्शन आपल्याला पाहायला भेटेल. या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत scheme, state, sub scheme, search by आणि डिस्ट्रिक्ट. सगळ्यात पहिल्यांदा आपण स्कीम सिलेक्ट करायची आहे. स्कीम सिलेक्ट करताना या बटनावरती क्लिक केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला PMJAY या नावाचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर स्टेट आपला महाराष्ट्र आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सब स्कीम नेम या खाली आपल्याला भरपूर सारे ऑप्शन दिसतील. त्या सब स्कीममध्ये आपल्याला PMJAY MJPJAY या बटनावरती क्लिक करायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला सर्च बाय असे ऑप्शन येतील. त्या सर्च बाय ऑप्शनमध्ये आपल्याला तीन ऑप्शन असतील, फॅमिली ID, आधार नंबर आणि PMJAY ID. तर आपल्या सगळ्यांकडे आधार कार्ड असतो, त्या आधार कार्ड या बटनावरती आपण क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपलं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर सर्च ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर तुम्हाला सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारे सर्च बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्या फॅमिलीमधील सर्व लोकांची यादी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. ही यादी ज्या लोकांनी ऑलरेडी कार्ड काढलेलं आहे अशा लोकांचा एक ठिकाणी ऑप्शन येईल डाउनलोड, आणि ज्या लोकांचे अजून आयुष्यमान कार्ड काढायचे बाकी आहे अशा लोकांच्या या ठिकाणी ऑरेंज कलरचा आयकॉन दिसेल, त्या नावापुढे समोर डू या बटनावरती क्लिक करून त्या समोरच्या व्यक्तीचं आधार OTP किंवा फेस ऑथेंटिफिकेशन करून घ्यावे. तर आपल्याकडे आधार OTP हे बेस्ट ऑप्शन आहे. आपण आधार OTP या बटनावरती क्लिक करून आपल्या आधार नंबरवरती असलेला OTP या ठिकाणी टाकायचा आहे. आता OTP टाकताना तुम्हाला दोन OTP येतील. एक जो तुम्ही मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे त्या मोबाईल नंबरला OTP पडेल तो या ठिकाणी टाकायचा आणि आधार कार्डला आलेला OTP या ठिकाणी टाकायचा आहे. अशा प्रकारे दोन OTP आपल्याला या ठिकाणी टाकावे लागतील. त्यानंतर समोरच्या व्यक्तीची बेनिफिशरी ID या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी समोरच्या व्यक्तीचा फोटो आपल्याला अपलोड करावा लागेल आणि त्याची प्रोफाईल पूर्ण करावी लागेल. जर आपल्याकडं eKYC करताना मोबाईल नंबर नसेल तर या ठिकाणी नो करून फॅमिली हेडचे ID आपल्याला या ठिकाणी टाकावे लागेल आणि सर्व माहिती आपल्याला भरावी लागेल. Pin code, state, district, rural की अर्बन, तर आपण अर्बन हा सिलेक्ट करून पुढे जायचं, कॅप्चा हा फिल करायचा आहे आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड बटनावरती क्लिक केल्यानंतर ज्या व्यक्तीचा आपण आधार कार्ड व्हेरिफिकेशन केलेलं आहे अशा व्यक्तीचं ayushman Health Card हे तयार झालेलं आहे. त्यासमोरील डाउनलोड कार्ड या बटनावरती क्लिक करावे. डाउनलोड बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो आपल्याला ओपन होईल. त्यानंतर ज्या व्यक्तीचा आपण ID card काढला होता त्या व्यक्तीच्या नावावरती क्लिक करावे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे कार्ड त्याचा पाहायला भेटेल. यासाठी आपल्याला तीन ऑप्शन आहे. आपण शेअर पण करू शकतो, प्रिंट पण करू शकतो आणि डाउनलोड देखील करू शकतो. म्हणजे अशा प्रकारचे आपण ayushman Health Card काढू शकतो. अशाच नवीन योजनासाठी, नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि इतर लोकांपर्यंत ही माहिती शेअर करून आमच्या चॅनलला लाईक करा.